माना. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मोठं व्हायचं तर स्वतःच्या मनगटाच्या बळावरच मोठं व्हा. हे मोठं पण तुमचं आयुष्यभर टिकेल. साहेब माझा बाप आहे, तुझा पेटीव मग काय शिकव म्हणजे काय तुम्ही आहे? कष्ट करायचे दानत नाही आपल्यात. अरे बाप शेतकरी आहे तुझा, त्याच्याकडे बघ जरा. अरे काय कष्ट करतो तो. अरे कौतुक आहे मला माझ्या मायबापाचं. चल कमी शिकलेले असतील पण कौतुक आहे. जी माती मला लाभली ना, भाग्यवान आहेत आम्ही, आम्ही दैवाचे दैवाचे. अरे इतके भाग्यवान आहेत आम्ही, ज्या मातीत जन्माला आलो ना, अरे ती माती एवढी पावन आहे, एवढी श्रेष्ठ आहे. अरे ही माती नुसती आम्ही मुखाला लावली तर आमचं जीवनाचं कल्याण व्हावं एवढी ताकद या मातीमध्ये आहे. आम्ही मातीचे ऋण फेडायला विसरलो रे, आम्हाला एवढं कळत नाही महाराज. अरे तीच आमची माय, किती किती साधी माझी माय महाराज. एवढं वैभव दिलं माझ्या आईला परमात्म्यानं, पण अजूनही माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही, जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढ्यात एक आंघोळ होईल. खरं आहे का खोटं आहे? अरे कौतुक आहे मला माय मावल्या तुमचं. तुमच्यासारखा चिकाटीनं संसार कुणीच करू नये. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. आणि आमचं शास्त्र यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता हे सांगणार आहे. जिथे स्त्रीचा सन्मान आहे तिथे भगवंताचा वास आहे. अरे काय कौतुक करावं माय तुमचं. अजूनही माझी म्हातारी आजी लुगडं फाटेपर्यंत नेसती, सोडित नाही. आणि फाटलं तरी म्हातारी सोडित नाही, दिसत नाही डंगरीला, चष्म्यातनं बघू बघू गोदडी शिवती, पण शिवतीच. मी माझ्या आईला माझ्या आजीला सेवन स्टार हॉटेलला जरी नेलं ना, हजाराचं जरी आईस्क्रीम खाऊ घातलं ना महाराज, तरी म्हाताऱ्या चमचे घरीच आणणार, गॅरंटी. आणि मला याची लाज नाही वाटत. I am proud of this. का? मला माहित आहे माझी माय लबाडीचा रुपया खात नाही आणि कष्टाचा रुपया वाया जाऊ देत नाही, एवढं ज्ञान माझ्या आईबापाकडे. त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या सत्यपणामुळे आम्हाला हे वैभव मिळालं, त्यांच्या कष्टामुळे आम्हाला हे ज्ञान मिळालं. हे समजून घेत जा रे. काय बाप आहे माझा, दारात कुत्रं आले तरी ताटातली चतकोर कुत्र्याला, कुत्र सुद्धा उपाशी जाऊ देत. अरे काय शेतकरी बाप आहे माझा. अरे शेतकऱ्याची पोरगी याचा स्वाभिमान आहे. तुमचं कुठं चुकतंय तुम्हाला खरं दिसतंय पण तुम्ही समजून नाही घेत. तुमचं कसं झालंय माहित आहे, मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती, सतरा रांजण भरली आणि पिली बारा हत्ती. आणि व्याली कोण? मुंगी. तिचं दूध सतरा रांजण आणि पिली किती? बारा. झाला उपमुख्यमंत्री काल दुसराच, बसा बोंबलत. अवस्थाच बेकार आहे रे आपली. काय हातात आहे आपल्या, मला सांगा बरं. कुणाला मतदान केलं आणि कोण आलं आणि सगळे वरी. मी तर म्हणले उद्या मतदान कार्डच विकून टाकावं महाराज. म्हणजे इतकं अवघड. अरे आयुष्यात जेवढं बघितलं ना तेवढं दोन तीन वर्षात बघितलं. गेल्या वर्षी अख्खी वारी गुवाहाटीत गेली, गेल्या वर्षीची अख्खी वारी गुवाहाटीत गेली. या वर्षी वारी संपली, मंत्री बदलला. म्हणजे माणसानं परमार्थ करावा का नाही? वारी तर अख्ख्या चर्चा राजकारणाच्याच. वारी करून मजा काय, गरज नाही रे असली वारी करण्यात. तन मन धनाने वारी करत जा. माणसांचं कसं आहे ना, उगं बोचकं व्हायचं म्हणून व्हायचं, उगं जायचं म्हणून जायचं. आनंद घ्या त्या गोष्टींचा. माणसं आनंदच घेत नाही. आम्ही तुकोबारायांना म्हणलं त्रैलोक्याचा नाथ जग जनार्दन वैकुंठ सोडून तुमची वाट बघत उभा राहतो, असं आयुष्यात येऊन तुम्ही काय केलं की देव तुमची वाट बघतो? तुकोबाराय म्हणले काहीच केलं नाही याची जाणीव आहे म्हणून देव वाट बघतो.
कळतंय का माझं बोलणं? तुकोबाराय काय म्हणले? काहीच केलं नाही याची जाणीव आहे, म्हणून देव वाट बघतो. त्याला माहित आहे येड्याला आपल्याशिवाय कुणी नाही. आईला दोन लेकर आहेत, कातरगावांच्या माया मावल्या. आईला किती लेकर आहेत? दोन. बोलत जा, बोलत जा. वाटलं तर माझ्या पाकिटातलं झाल्यावर तुम्हाला थोडं थोडं देते, पण बोला बोला माय मावल्या बरं का, बोलत जा, पटपट बोला. किती लेकर आहेत? दोन. एक शान आहे, एक येड आहे. एक शान आहे, घरात एक तरी येड असतंय. आता शहाणं कोणतं? हट्ट करीत, त्रास देत, माणसात गोंधळ करीत, खा म्हणलं की खात, बस म्हणलं की बसत, उठ म्हणलं की उठत, जा म्हणलं की जात, शाळेतून माघारी येत, शाळेत थांबत बसत, मास्तरांचं ऐकत, बरोबर? येड कुठलंय? शाळेत जात, खात, बस म्हणलं बसत, आई शिवाय राहत. लय मारती आई त्याला, लय मारती लय. पण इमानदारीनं सांगा आई आहात तुम्ही, काय कुणाची वाटती, शहाण्याची का येड्याची? माया कुणाची येते? म्हणूनच आम्ही येडं राहिलेलं बरं आहे महाराज, बरं का. माझा देवही सेम तुमच्यासारखा आहे, कारण माझा देव सुद्धा एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई. माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणी चिरंगा. विठ्ठल कुळीच दैवत, विठ्ठल वीत भूत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता बहीण बंधू भ्राता, सर्वस्वस्व जर माझा देव आहे तर मी येडा बनूनच राहतो. मला काय गरज आहे शान व्हायची? मग आम्ही कोण आहे? येडे. का? कारण आम्हाला माहित आहे कोण दिवस येईल.
कैसा
शानही राहून तीच अवस्था आहे, येडही राहून तीच अवस्था आहे. मग मार्ग धरा, व्रत करा.
पंढरीचा एकादशी.
आम्ही येड्याची लक्षण आहेत रे आमची, पण आम्हाला येडच बरं आहे. अहो देवाचं वेड जर लागावा ना महाराज तर आयुष्य सुधरून जावं. शाणा होऊन असं आयुष्याची काय प्रगती केली आम्ही? अरे शाणा होऊन आम्हाला सदा सत्य कळत नाही. डोळ्यासमोर आहे त्याला खरं मानतो. या कलियुगात खोट्याची इतकी ताकद आहे, चार माणसं खोटं बोलले की खऱ्याचं सुद्धा खोटं.
खऱ्याला खोटं करायची ताकद आहे बरं का या जगात. म्हणून तर जनाई म्हणते, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा.
दरबार.
म्हणून विनंती आहे, वेळ आहे, देह दिलाय ना परमात्म्याने, वेळ आहे कशासाठी? जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. उठा, थोडासा आवाज द्या. एक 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 उठा की जमायला कैसी लाटली झोप, उठा की जमाया बाप कैसी लाटली झोप. अशी एक जागा जिथं गेल्यावर काय मोक्षाचा मार्ग सापडतो. हुजूर जावनिया एवढी चुकवत, हुजूर जावनिया एवढी चुकवत. आपण महाराज नेणार गो, पर्याय एकच आहे, तुम्ही संत मायबाप थोडा उपकार करा. संत मायबाप जिथे सत्य, जिथे सत्याचा नाथ आहे तिथेवरी त्याची पाऊले असत्य. मजन्यात भरी दाखवा दिनाचा सोयरा, कशाचा? दीनदयाळांचा सोयरा, जो व्ही I P पासेसला सोडत नाही. कौतुक आहे मला माझ्या पंढरीचं, कौतुक आहे मला माझ्या पांडुरंगाचं. प्रत्येक देवाचं दर्शन शंभर ते दीडशे फुटावर आहे, पण आजही माझ्या विठ्ठलाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवून आहे. हे वैभव माझ्या पंढरी. मजन्यात बली दाखवा दिनाचा सोयरा. थोडं महाराज थांबा थोडं, आता काही kirtan झालं झालं जाणार का? तुम्ही नका थांबू महाराज. काही काय करता? कान हे बधिर झाले, वाचा बोले बोबड, नाक मुख बोलू लागले, लाल आणि शेपूट. श्वान परी कच्ची झाली, श्वान परी कच्ची झाली, अवघी करतील हडहड. तुम्ही संत माय प्रभुदास पाहिले जो जागला, जो जागला तो का जागला? धन्य माता पिता.
तयाच्या
आले मुळाकडे. तो का जागला? धन्य माता पिता जो असे जागता. मूळ कळालं म्हणून जागला. जागला म्हणजे काय केलं? सावध झालो हरिमुखे.
सावध झालो
अरे हरी उच्चारणी अनंत जातील लयासी.
पाप क्षण मात्रे.
तर हे शंकराचार्य वर्णन करतात. व्रजै व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्च गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम मनोज गर्वमोचनम विशाल लोल लोचन अनंग रंग सागर मनमामि कृष्णनाद. भजै व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनम. कळलं काय? ढेकळं कळलं का?
हा
काय नाही. हरिमुखे म्हणा या सगळ्याचा अर्थ एवढाच होता महाराज बरं का. आयुष्य देऊन काही करू नका. चहुवेदी साही शास्त्री अठराही पुराण हरिमुखे म्हणा.
लाल हरिशिकांती
किती सोपं आहे ना. सगळ्या वाऱ्या जर पंढरीतच येऊन थांबत असतील मग कुठल्याही वारीत या. पैठणहून या, त्र्यंबकहून या, आळंदीहून या, नाही तर देहून जा. जाणार कुठे? पंढरीत. मग मार्ग ठरवण्यापेक्षा ध्येय ठरवा. ध्येय फार महत्वाचं बरं का. आमच्या तरुण मंडळीला अजून ध्येयच कळलं नाही. कुठे कष्ट करावं हेच कळत नाही. कष्ट वाया जातो. पोरं कष्ट करत नाही असं नाही बरं का. खरंच सगळी पोरं वाईट नाही. एकदा आळंदीला या, बघा धोत्रातली पोरं एकदा, अरे दिवसात एकदा मधुकरी मागतात, दुसऱ्या दिवशीच्या मधुकरीची वेळ येईपर्यंत तीच चपाती पत्र्यावर वाळवून तीच चपाती चटणी सोबत खाऊन पखवाजाची रियाज करतात. ही पोरं आहेत आळंदीत. आणि फक्त आळंदीच नाही, अरे कौतुक आहे मला शेतकऱ्यांच्या पोरांचं, अरे कौतुक आहे भावांना मला तुमचं कौतुक आहे. आजही माझे निम्मे भाऊ, अरे सत्तर ऐंशी टक्के माझ्या शेतकऱ्याची पोरं कुणाच्या तरी कपड्याच्या दुकानात कामाला जातात, लोकांच्या लेबरच्या हाताखाली काम करतात, बापाची आपल्या जाणीव ठेवतात, स्वतः स्वतःच्या कॉलेजची फी जमा करतात, कष्ट देत नाहीत मायबापाला. आणि स्वतः कॉलेजची फी जमा करून कॉलेज पूर्ण करून जेव्हा तो पोरगा खुर्चीवर बसून सह्या करतो, त्याच्या शर्ट फाटक्या शर्टातला बाप जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असतो माझ्या नजरेत. बापाचं ऋण फेडलं रे त्याने. आणि कौतुक आहे शेतकऱ्यांचं मला. फक्त विनंती एवढीच आहे, डोळे उघडा. माझा शेतकरी जर सुखी करायचं असेल ना मायबाप, तर एक वाक्य सरकारला सांगा बाबा, सरकार कोणाचंही येऊ, आता कोणाचंही याची काही गॅरंटी, पण कोणाचंही येऊ, फक्त विनंती एवढीच आहे, अनुदान देऊ नका बरं का, सबसिड्या देऊ नका, काही देऊ नका, हे जे हे जे चालतं ना, हे द्या ते द्या, हा हा पगार देऊ नका, काही देऊ नका, शेतकऱ्याला काही द्यायची गरज नाही, काही द्यायची गरज नाही, फक्त एक अधिकार द्या. कुठला अधिकार? आता बघा, हे जॅकेट जर मी शिवलंय याची किंमत कोण ठरवतंय? मी शिवलंय, कुणी शिवलंय? मी. कापड माझं, गुंड्या माझ्या, शिवलंय मीच. मग तुम्हाला कितीला विकायचं हे कोण ठरवणार? बोलत जा ना, तुमच्या न बोलल्यामुळेच ही अवस्था आहे आपल्यावर. आपलं कसं आहे ना महाराज, पाचशे हजारात मतदान करणाऱ्या जाती आपल्या, बोलायची सवय नाही. लईच अवघड झालं रे आपलं. कधी कधी जे आपल्यासाठी मेले का ते बिचारे वर बसून विचार करत असतील, ते म्हणत असतील, यहाँ कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. भगत सिंग सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कोणासाठी बाबा? यांच्यासाठी. अरे काय यांना मरून तरी फायदा आहे. यांनी असा साहेब केला ज्याला सही सुद्धा येईना, त्या अंगठ मारू मारू बेजार. मास्तर म्हणला साहेब झेंडा वंदन, साहेबाला राष्ट्रगीत पाठ नाही, साहेब हे करून उभा राहील. मास्तर म्हणला साहेब झेंड्याची तुरी वडा, साहेबांना अशी तुरी वडली झेंडा खाली साहेब वर गेला. लोक म्हणले साहेब चुकलं काय की महाराज. अरे इतिहास वाचत चला, शिवराय वाचा, शंभूराजे वाचा, जाणीव घ्या इतिहासाची, फक्त भांडणं करू नका. शिवराय यांचे, आंबेडकर त्यांचे, शाहू फुले त्यांचे, भांडणासाठी नसतो इतिहास. समजून घ्या माझ्या राजांचा. अरे इतिहासच समजून घ्यायचा ना आधी, मावळे वा. अरे काय मावळेत माझ्या स्वराज्यातले. अरे देह पणाला लावणार या स्वराज्याच्या मातीसाठी विचार नाही केला मावळे. शिवाचे मावळे शिवाचे मावळे नाही कुणाची भीती, अरे नाही कुणाची भीती. दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.